Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली हे मोठं व प्रसिद्ध गाव असूनही विकासाऐवजी बेजबाबदारपणा व अपुऱ्या सुविधा यांचा विळखा बसलेला आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 247 या भागातून जातो, पण याच रस्त्यावर बिनधास्तपणे वाहने थांबवली जातात. ट्रॅक्टरची माती रस्त्यावर साचते, यामुळे वारंवार अपघात होत असतात. अरोलीमध्ये आजही साधा बसस्टॉप नाही, त्यामुळे शाळकरी व सामान्य जनता जीव धोक्यात घालून रस्त्यावर उभे राहतात. अत्यंत चिंतेची बाब म्हणजे अरोलीचे API Snehal Raut यांची निष्क्रियता, जे राजकीय नेत्यांच्या वाढदिवसामध्ये मात्र हजेरी लावत आहेत, पण वाहतूक व्यवस्थेकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांचे सहकारीही कुठल्याही कारवाईऐवजी पान टपरीवर चहा पित असल्याचे चित्र. पूर्वीचे ठाणेदार निशांत फुलेकर, विवेक सोनवणे, राजेश जोशी हे कडक कारवाईसाठी ओळखले जायचे. आता जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे, दबंग आणि जबाबदार पोलीस अधिकारी कधी येणार? maharashtratv24 करिता गौरी गणेश बोरकर, अरोली.